हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शुद्ध आणि अशुद्ध आणि शुद्ध शब्द वाचणार आहोत. तर परीक्षेला येतात शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा. तर बघा आता हा लक्ष द्या. प्रार्थना, बघा हा शब्द बरोबर आहे, प्रार्थना. बघा इथे रफार आहे, इथे नाही. प्रार्थना, रच्या नंतर रचा उच्चार आहे की नंतर रफार, हा प्रार्थना. आता बघा प्रसिद्ध, सी पहिला पाहिजे, हा पहिली वेलांटी, प्रसिद्ध, प्रसिद्ध. चित्र, चित्र, हा बघा. निबंध, निबंध. निवड असा उच्चार होतो दुसरी वेलांटी काढली की निवड. नैसर्गिक, नैसर्गिक. ऊन, ऊन. हा बघा इथे गाठ घातली, गाठ घालायची नाही ऊनला. हा. जमीन, जमीन बरोबर आहे. निवारा, निवारा, रस्व पाहिजे नी, पहिली वेलांटी. रिमझिम, रिम झिम, रिमझिम. प्रा प्राचीन, ओढलाच जातो बघा, दुसरी वेलांटी. मुलगा, मुलगा, पहिला उकार येणार, मुलगा. नमुना, मू ओढला गेला, इथे पटकन येतो नमुना, पटकन बोलतो आपण, मग रस्व पाहिजे. भित्रा, भित्रा, पहिली वेलांटी. लक्षा लक लशात झालं हे, लशात, लक्षात, क्ष असलाच पाहिजे हा, क्ष क्षत्रियातला, लक्षातला. हा बघा हे दुसरी दोन वेल, दोन्ही वेलांटी दुसऱ्या आहेत, पहिल्या पाहिजेत. याचा याचा उच्चार कसा होतो? प्रतिबिंब असा, प्रतिबिंब. बघा प्रतिबिंब, पटकन होतो उच्चार. सु, सूचा पटकन होतच नाही, सूर्यास्त येतो. हा बघा असा. मंदिर असं होत नाही, मंदिर, मंदिरात जाऊया असं बोलता ना, मंदिर, मंदिर, ते तिकडे मंदिर आहे, पटकन उच्चार होतो. परिसर असं होत नाही, परिसर, पटकन बोलतो परिसर, री पहिली येणार. आकर्षित नाही, आकर्षित, शी पहिली वेलांटी. माहिती नाही, माहिती पहिली वेलांटी. हा हे नेहमी पहिलीच येते माहितीला वगैरे. वार्षिक नाही, वार्षिक. मासिक, मासिक, ऱ्हस्व वेलांटी. निमित्त नाही, निमित्त, पटकन उच्चार येतो. ताल तालीम असं नाही, तालीम असं. हे दुसरी वेलांटी बघा, लक्षात ठेवा. तालीमची हे तर हे ह्याच्यावरून फसायला होईल. तर तालीम हा शब्द हे बघा दुसरी वेलांटी येणार. आमंत्रित नाही, आमंत्रित.
वितरण, वितरण रस्वच पाहिजे. नैपुण्य, नैपुण्य पटकन बोलतो आपण म्हणून पहिला उकार. कृतघ्न, कृतघ्न नाही, कृतघ्न, कृ हा बघा, हा ऋषीमुनीतला ऋचा उकार आहे, कृतघ्न. आणि, आणि हा बघा, आणि हे नेहमी पहिलीच वेलांटी असते आणि पाणीला दुसरी वेलांटी असते. हां, पाणीला नेहमी दुसरी वेलांटी असते आणि आणीला नेहमी पहिलीच वेलांटी असते. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. हे, हे शब्द पूर्ण सगळे दिसतात का बघा, दिसले? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.